नमस्कार, माझं नाव गौरी.
आणि माझे नाव स्नेहल.
प्रकरण पहिलं, इतिहास लेखन, पाश्चात्य परंपरा. प्रश्न पहिला, स्त्रियांच्या आयुष्याशी निगडीत विविध पैलूंवर विचार करणारे संशोधन सुरू झाले.
प्रश्न पहिला, स्त्रियांच्या आयुष्याशी निगडीत विविध पैलूंवर विचार करणारे संशोधन सुरू झाले.
उत्तर, पॉईंट फर्स्ट, इतिहास लेखनात पुरुषप्रधान दृष्टिकोनाचा प्रभाव होता. सीमॉ द बोवा या फ्रेंच विदुषीने इतिहास लेखनात स्त्रीवादी भूमिका मांडली.
पॉईंट पहिला, इतिहास लेखनात पुरुषप्रधान दृष्टिकोनाचा प्रभाव होता. सीमा द बोवा या फ्रेंच विदुषीने इतिहास लेखनाचा स्त्री स्त्रीवादी भूमिका मांडली.
पॉईंट सेकंड, त्यामुळे स्त्रीवादी इतिहास लेखनात प्रामुख्याने स्त्रियांचा समावेश केला गेला.
पॉईंट सेकंड, त्यामुळे स्त्रीवादी इतिहास लेखनात प्रामुख्याने स्त्रियांचा समावेश केला गेला.
पॉईंट थर्ड, इतिहास लेखनाच्या क्षेत्रातील पुरुषप्रधान दृष्टिकोनाचा पुनर्विचार करणाऱ्यावर भरा भर दिला.
पॉईंट थर्ड, इतिहास लेखनाच्या क्षेत्रातील पुरुषप्रधान दृष्टिकोनाचा पुनर्विचार पुनर्विचार करणाऱ्यावर भर दिला.
Point fourth, Simone de Beauvoir यांच्या स्त्रीवादी भूमिकेमुळे स्त्रियांशी संबंधित नोकरी, ट्रेड युनियन, स्त्रियांनी स्त्रियांचे कौटुंबिक जीवन यांच्याशी निगडीत विविध पैलूंवर विचार करणारे संशोधन सुरू झाले.
Point fourth, Simone de Beauvoir यांच्या या स्त्रीवादी भूमिकेमुळे स्त्रियांशी संबंधित नोकरी, ट्रेड युनियन, स्त्रियांचे कौटुंबिक जीवन यांच्याशी निगडीत विविध पैलूंवर विचार करणारे संशोधन सुरू झाले.
क्वेश्चन सेकंड, मायकल फुको यांच्या लेखन पद्धतीला ज्ञानाचे पुरातत्व म्हटले आहे.
क्वेश्चन सेकंड, मायकल फुको यांच्या लेखन पद्धतीला ज्ञानाचे पुरातत्व म्हटले आहे.
उत्तर, पॉईंट फर्स्ट, मायकल फुको यांनी कालक्रमानुसार इतिहासाची अखंड मांडणी करण्याची पद्धत चुकीची ठरवली.
पॉईंट फर्स्ट, मायकल फुको यांनी कालक्रमानुसार इतिहासाची अखंड मांडणी करण्याची पद्धती चुकीची ठरवली.
पॉईंट सेकंड, त्यांच्या मते अंतिम सत्यापर्यंत पोहोचणे हे पुरातत्वाचे उद्दिष्ट नसते.
पॉईंट सेकंड, त्यांच्या मते अंतिम सत्यापर्यंत पोहोचणे हे पुरातत्वाचे उद्दिष्ट नसते.
पुढे बघूया.
पॉईंट थर्ड, भूतकाळातील स्थित्यंतरांचे म्हणजेच बदलांचे स्पष्टीकरण देण्याचा पुरातत्वाचा प्रयत्न असतो.
पॉईंट थर्ड, भूतकाळातील स्थित्यंतरांचे म्हणजेच बदलांचे स्पष्टीकरण देण्याचा पुरातत्वाचा प्रयत्न असतो.
पॉईंट फोर्थ, फुको यांनी इतिहासातील स्थित्यंतरांचे स्पष्टीकरण देण्यावर अधिक भर दिला म्हणून त्यांच्या लेखन पद्धतीला ज्ञानाचे पुरातत्व असे म्हटले आहे.
पॉईंट फोर, फुको यांनी इतिहासातील स्थित्यंतरांचे स्पष्टीकरण देण्यावर अधिक भर दिला म्हणून त्यांच्या लेखन पद्धतीला ज्ञानाचे पुरातत्व असे म्हटले आहे.
क्वेश्चन थर्ड, वोलेंट व्होल्टेअर यांना आधुनिक इतिहास लेखनाचे जनक असे म्हटले जाते.
पॉईंट थर्ड, वॉल्टेअर यांना आधुनिक इतिहास लेखनाचे जनक असे म्हटले जाते.
उत्तर व्होल्टेअरच्या मते.
उत्तर वॉल्टेअरच्या मते.
पॉईंट फर्स्ट, इतिहास लेखनासाठी वस्तुनिष्ठ सत्य आणि घटनांचा कालक्रम एवढ्यावरच इतिहास लेख इतिहास लेखना लेखकाने लक्ष केंद्रित करू नये.
पॉईंट फर्स्ट, इतिहास लेखनासाठी वस्तुनिष्ठ सत्य आणि घटनांचा कालक्रम एवढ्यावरच इतिहास लेखकाने लक्ष केंद्रित करू नये.
पॉईंट सेकंड, त्याचबरोबरच तत्कालीन समाजाचा परंपरा, शेती, व्यापार व आर्थिक व्यवस्था यांचा विचारही होणे आवश्यक आहे.
पॉईंट सेकंड, त्यांच्याबरोबरच तत्कालीन समाजाच्या परंपरा, शेती, व्यापार व आर्थिक व्यवस्था यांचा विचारही होणे आवश्यक आहे.
पॉईंट थर्ड, या त्यांच्या मतामुळे इतिहासाची मांडणी करताना मानवी जीवनाचा सर्वांगीण वि विचार व्हायला हवा हा नवीन विचार पुढे आला.
पॉईंट थर्ड, या या त्यांच्या मतामुळे इतिहासाची मांडणी करताना मानवी जीवनाचा सर्वांगीण विचार व्हायला हवा हा नवीन विचार पुढे आला.
म्हणून व्होल्टेअर यांना आधुनिक इतिहास लेखनाचे जनक असे म्हटले आहे.
म्हणून वॉल्टेअर यांना आधुनिक इतिहासाचे जनक असे म्हटले आहे.
क्वेश्चन फोर्थ, अठराव्या शतकात इतिहास लेखनामध्ये वस्तुनिष्ठेला महत्त्व येत गेले.
क्वेश्चन फोर्थ, अठराव्या शतकात इतिहास लेखनामध्ये वस्तुनिष्ठेला महत्त्व येत गेले.
प उत्तर पॉईंट फर्स्ट, अठराव्या शतकात युरोपात तत्त्वज्ञान आणि विज्ञान या क्षेत्रांमध्ये खूप प्रगती होऊन वैज्ञानिक पद्धतीचा विकास झाला.
पॉईंट फर्स्ट, अठराव्या शतकात युरोपात तत्त्वज्ञान आणि विज्ञान या क्षेत्रांमध्ये खूप प्रगती होऊन वै वैज्ञानिक पद्धतीचा विकास झाला.
पॉईंट सेकंड, वैज्ञानिक पद्धतीचा वापर करून सामाजिक व ऐतिहासिक वास्तवांचाही अभ्यास करता येणे आवश्यक आहे असा विच असा विश्वास विचारवंतांना वाटू लागला.
पॉईंट सेकंड, वैज्ञानिक पद्धतीचा वापर करून सामाजिक व ऐतिहासिक वास्तवांचाही अभ्यास करता येणे शक्य आहे असा विश्वास विचारवंतांना वाटू लागला.
पॉईंट थर्ड, पुढील काळात युरोपात आणि अमेरिकेत इतिहास व इतिहासलेखन यासंबंधित मोठ्या प्रमाणात विचारमंथन झाले.
पॉईंट थर्ड, पुढील काळात युरोपात आणि अमेरिकेत इतिहास व इतिहास लेखन यासंबंधित मोठ्या प्रमाणात विचारमंथन झाले.
पॉईंट फोर्थ, त्यामुळे इतिहास लेखनामधील अतिरंजितता व भाबडेपणा जाऊन वस्तुनिष्ठेला महत्त्व येत गेले.
पॉईंट फोर्थ, त्यामुळे इतिहास लेखनामधील अतिरंजित अतिरंजितता व भाबडेपणा जाऊन वस्तुनिष्ठेला महत्त्व येत गेले.
प्रकरण दुसरं, इतिहास लेखन भारतीय परंपरा. क्वेश्चन फिफ्थ, प्रादेशिक इतिहास लेखनाला चालना मिळाली.
क्वेश्चन फिफ्थ, प्रादेशिक इतिहास लेखनाला चालना मिळाली.
उत्तर पॉईंट फर्स्ट, इंग्रजी शिक्षण शिक्षणाने भारतीयांत निर्माण झालेल्या नि आत्म आत्मजाणीवाने त्यांना राष्ट्रवादी इतिहास लेखनास प्रवृत्त केले.
पॉईंट फर्स्ट, इंग्रजी शिक्षकाने भारतीयात निर्माण झालेल्या आत्मजाणीवाने त्यांना राष्ट्रवादी इतिहास लेखनास प्रवृत्त केले.
पॉईंट सेकंड, ब्रिटिश अधिकाऱ्यांनी लिहिलेल्या भारताच्या पूर्वग्रहदूषित इतिहासाला भारताच्या विविध प्रांतातील इतिहास लेखकांनी विरोध केला.
पॉईंट सेकंड, ब्रिटिश अधिकाऱ्यांनी लिहिलेल्या भारताच्या पूर्वग्रहदूषित इतिहासाला भारताच्या विविध प्रांतातील इतिहास लेखकांनी विरोध केला.
पुढे बघूयात.
प्रकरण पाचवं, प्रसारमाध्यमे आणि इतिहास.
क्वेश्चन नंबर इलेवन, प्रसारमाध्यमांद्वारे मिळणाऱ्या माहितीचे चिकित्सक आकलन करून घ्यावे लागते.
क्वेश्चन इलेवन, प्रसारमाध्यमांद्वारे मिळणाऱ्या माहितीचे चिकित्सक आकलन करून घ्यावे लागते.
उत्तर पॉईंट फर्स्ट, प्रसारमाध्यमांद्वारे आपल्यासमोर येणारी माहिती वास्तवाला धरून असेलच असे नसते.
पॉईंट फर्स्ट, प्रसारमाध्यमांद्वारे आपल्यासमोर येणारी माहिती वास्तवाला धरून असेलच असे नसते.
पॉईंट सेकंड, ही माहिती देणाऱ्या प्रसारा प्रसारमाध्यमांचे हेतू, सरकारी धोरण, सामाजिक परिस्थिती अशा अनेक बाजू विचारात घेऊन विचारात घेणे आवश्यक असते.
पॉईंट सेकंड, ही माहिती देणाऱ्या प्रसारमाध्यमांचे हेतू, सरकारी धोरण, सामाजिक परिस्थिती अशा अनेक बाजू विचारात घेणे आवश्यक असते.
पॉईंट थर्ड, प्रसारमाध्यमांचे पूर्वग्रह दृष्टिकोन हेही त्या मा त्या माहितीत घ दडलेले असतात.
पॉईंट थर्ड, प्रसारमाध्यमांचे पूर्वग्रह दृष्टिकोन हेही त्या माहितीत दडलेले असतात.
पॉईंट फोर, जर्मनीतील स्टर्न या साप्ताहिकाने हिटलरने लिहिलेल्या रोजनिशा प्रसिद्ध केले केल्या. कालांतराने ती हस्तलिखिते बनावट असल्या असल्याचे प्रसिद्ध झाले.
पॉईंट फोर, जर्मनीत स्टर्न या साप्ताहिकाने हिटलरने लिहिलेल्या रोजनिशा प्रसिद्ध केल्या. कालांतराने ही हस्तलिखिते बनावट असल्याचे सिद्ध झाले.
म्हणून प्रसारमाध्यमांद्वारे मिळणाऱ्या माहितीचे चिकित्सक आकलन करून घ्यावे लागते.
म्हणून प्रसारमाध्यमांद्वारे मिळणाऱ्या माहितीचे चिकित्सक आकलन करून घ्यावे लागते.
क्वेश्चन ट्वेल्थ, वर्तमानपत्रांना इतिहास या विषयाची गरज पडते.
क्वेश्चन ट्वेल्थ, वर्तमानपत्रांना इतिहास व विषयाची गरज पडते.
उत्तर पॉईंट फर्स्ट, एखाद्या बा बा एखाद्या बातमीचा सविस्तर आढावा घेताना वर्तमानपत्रांना तिचा भूतकाळ शोधावाच लागतो.
उत्तर पॉईंट फर्स्ट, एखाद्या बातमीचा सविस्तर आढावा घेताना वर्तमानपत्रांना तिचा भूतकाळ शोधावाच लागतो.
पॉईंट सेकंड, दिनविशेषासारखी सदरे को देतानाही पूर्वीच्या घटना माहीत करून घ्याव्या लागतात.
पॉईंट सेकंड, दिनविशेषासारखी सदरे देतानाही पूर्वीच्या माहीत करून घ्याव्या लागतात.
पॉईंट थर्ड, वर्तमानपत्रात काही सदरे अशी असतात की ती इतिहासावरच आधारलेली असतात. अशा सदरातून भूतकाळातील आर्थिक, सामाजिक, राजकीय घटना समजतात.
पॉईंट थर्ड, वर्तमानपत्रात काही सदरे अशी असतात की ती इतिहासावरच आधारलेली असतात. अशा सदरातून भूतकाळातील आर्थिक, सामाजिक, राजकीय घटना समजतात.
पॉईंट फोर्थ, वृत्तपत्रे भूतकाळातील भूतकाळातील घटना, युद्धे, नेते आदींचा अमृत सुवर्ण महोत्सव वा श शताब्दी पूर्ण झाल्यानिमित्ताने लेख वा विशेष पुरवण्या काढतात. अशावेळी संबंधित घटनांचा भूतकाळ अभ्यासावा लागतो.
पॉईंट फोर्थ, वृत्तपत्रे वृत्तपत्रे भूतकाळातील घटना, युद्धे, नेते आदींचा अमृत सुवर्ण महोत्सव वा शताब्दी पूर्ण झाल्या निमित्ताने लेख व विशेष पुरवण्या काढतात. अशा वेळी संबंधित घटनांचा भूतकाळ अभ्यासावा लागतो.
म्हणून वृत्तपत्रांना इतिहास या विषयाची गरज पडते.
म्हणून म्हणून वर्तमानपत्रांना इतिहास या विषयाची गरज पडते.
क्वेश्चन थर्टीन, सर्व प्रसारमाध्यमात दूरदर्शन अतिशय लोकप्रिय माध्यम आहे.
क्वेश्चन थर्टीन, सर्व प्रसारमाध्यमात दूरदर्शन अतिशय लोक लोकप्रिय माध्यम आहे.
उत्तर पॉईंट फर्स्ट, दूरदर्शन हे दृश्य श्राव्य दृकश्राव्य माध्यम असल्याने ऐकत असलेल्या माहितीबरोबरच त्यासंबंधीची चलचित्रे प्रेक्षकांना प्रत्यक्ष पाह पाहायला मिळतात. दूरदर्शन म्हणजे मनोरं मनोरंजनाचा ख खजिनाच होय.
आन्सर पॉईंट फर्स्ट, दूर दूरदर्शन हे दृकश्राव्य माध्यम असल्याने ऐकत असलेल्या माहितीबरोबरच त्यासंबंधीची चलचित्रे प्रेक्षकांना प्रत्यक्ष पाहायला मिळतात. दूरदर्शन म्हणजे म मनोरंजनाचा खजिनाच होय.
पॉईंट सेकंड, सामाजिक समस्या, शैक्षणिक, आर्थिक चर्चा, राजकीय घडामोडी, चित्रपट, खेळ अशा जाग अशा जगातील सर्व घडामोडी दूरदर्शनाच्या छोट्या प पडद्यावर घरच्या घरी बसून पाहायला मिळतात.
पॉईंट सेकंड, सामाजिक सामाजिक समस्या, शैक्षणिक, आर्थिक चर्चा, राजकीय घडामोडी, चित्रपट, खेळ अशा जगातील सर्व घडामोडी दूरदर्शनाच्या छोट्या पडद्यावर घरच्या घरी बसून पाहायला मिळतात.
पॉईंट थर्ड, खेळाडू, नेते, किल्ले, युद्धे इत्यादी गोष्टींवरील माहितीपट दूरदर्शनवर पाहायला मिळतात.
पॉईंट थर्ड, खेळाडू, नेते, किल्ले, युद्धे इत्यादी गोष्टींवरील माहितीपट दूरदर्शनावर पाहायला मिळतात.
पॉईंट फोर्थ, रंगीत संच, रिमोटचा वापर, घटनांचे सजीव दृश्यरूप व प्रत्यक्ष प्रसारण बातम्या यांमुळे दूरदर्शनच्या लोकप्रियतेत वाढ झाली आहे. म्हणून सर्व प्रसारमाध्यमात दूरदर्शन हे अतिशय लोकप्रिय माध्यम आहे.
पॉईंट फोर्थ, रंगीत संच, रिमोटचा वापर, घटनांचे सजीव दृश्यरूप व प्रत्यक्ष प्रसारण बातम्या यामुळे दूरदर्शनाच्या लोकप्रियतेत वाढ झाली आहे. म्हणून सर्व प्रसारमाध्यमात दूरदर्शन हे अतिशय लोकप्रिय माध्यम आहे.
क्वेश्चन फोर्टीन, सहा जानेवारी हा दिवस महाराष्ट्र पत्रकार दिन म्हणून साजरा केला जातो.
क्वेश्चन फोर्टीन, सहा जानेवारी हा दिवस म महाराष्ट्रात पत्रकार दिन म्हणून साजरा केला जातो.
उत्तर पॉईंट फ फर्स्ट, बाळशास्त्री जांभेकर यांनी सहा जानेवारी अठराशे बत्तीस रोजी मुंबईत दर्पण हे वृत्तपत्रे सुरू केले.
पॉईंट फर्स्ट, बाळशास्त्री बाळशास्त्री जांभेकर यांनी सहा जानेवारी अठराशे बत्तीस रोजी मुंबईत दर्पण हे वृत्तपत्र सुरू केले.
पॉईंट सेकंड, मराठी भाषेतून सुरू केलेले हे पहिले वृत्तपत्र होते.
पॉईंट सेकंड, मराठी भाषेतून सुरू केलेले हे पहिलं वृत्तपत्र होते.
पॉईंट थर्ड, या वृत्तपत्रांचे संपादक या नात्याने बाळशास्त्री जांभेकर हे आद्य संपादक होते.
पॉईंट थर्ड, या वृत्तपत्राचे संपादक या नात्याने बाळशास्त्री जांभेकर हे आद्य संपादक होते.
पॉईंट फर्स्ट पॉईंट फोर्थ, जांभेकरांनी दर्पण हे वृत्तपत्र सुरू करून म मराठी वृत्त वृत्तपत्रसृष्टीचा पाया घातला.
पॉईंट फोर्थ, जांभेकरांनी दर्पण हे वृत्तपत्र सुरू करून मराठी वृत्तसृष्टीचा पाया घातला.
म्हणून दर्पण दर्पणाचा पहिला अंक प्रसिद्ध झालेला सहा जानेवारी हा दिवस महाराष्ट्र पत्रकार दिन म्हणून साजरा केला जातो.
म्हणून दर्पणचा पहिला अंक प्रसिद्ध झालेला सहा जानेवारी हा दिवस महाराष्ट्रात पत्रकार दिन म्हणून साजरा केला जातो.
प्रकरण सहावं, मनोरंजनाची माध्यमे आणि इतिहास.
प्रकरण सहावे, मनोरंजनाची माध्यमे आणि इतिहास.
क्वेश्चन फिफ्टीन, चित्रपट माध्यमात इतिहास हा विषय महत्त्वाचा आहे.
क्वेश्चन फिफ्टीन, चित्रपट माध्यमात इतिहास हा विषय महत्त्वाचा आहे.
उत्तर पॉईंट फर्स्ट.
उत्तर पॉईंट फर्स्ट, ऐतिहासिक घटनांवर आणि व्यक्तींवर चित्रपट बनवताना इतिहासाचा आधार घ्यावाच लागतो.
पॉईंट फर्स्ट, ऐतिहासिक घटनांवर आणि व्यक्तींवर चित्र चित्रपट बनवताना इतिहासाचा आधार घ्यावाच लागतो.
पॉईंट सेकंड, ऐतिहासिक कथाविषय असल्यास तो वास्तववादी होण्यासाठी तत्कालीन वातावरणाची निर्मिती करावी लागते.
पॉईंट सेकंड, ऐतिहासिक कथाविषयक असल्यास तो वास्तववादी होण्यासाठी तत्कालीन वातावरणाची निर्मिती करावी लागते.
पॉईंट थर्ड, पात्रांच्या तोंडाशी भाषा तोंडाची भाषा, चालण्या बोलण्याच्या पद्धतीत याही माहिती असाव्या लागतात.
पॉईंट थ्री, पात्रांच्या तोंड तोंडची भाषा, चालण्या बोलण्याच्या पद्धती याही माहीत असाव्या लागतात.
पॉईंट फोर्थ, त्यावेळची केशभूषा, वेशभूषा, रंगभूषा इत्यादींचे नियोजन करावे लागते.
पॉईंट फोर, त्यावेळची केशभूषा, वेशभूषा, रंगभूषा इत्यादींचे नियोजन करावे लागते.
एकूण चित्रपटांचे वातावरण काळानुसार वाटण्यासाठी चित्रपटांच्या माध्यमात इतिहास हा विषय आणि त्यातील जाणकार महत्त्वाचे आहेत.
एकूण चित्रपटाचे वातावरण काळानुरूप वाटण्यासाठी चित्रपटांच्या माध्यमात इतिहास हा विषय आणि त्यातील जाणकार महत्त्वाचे आहेत.
क्वेश्चन सिक्स्टीन, संत एकनाथांची भारुडे लोकप्रिय झाली.
क्वेश्चन सिक्स्टीन, संत एकनाथांची भारुडे लोकप्रिय झाली.
संत एकनाथांनी लोकशिक्षणाच्या हेतूने अनेक भारुडे लिहिली.
संत एकला एकनाथांनी लोकशिक्षणाच्या हेतूने अनेक भारुडे लिहिली.
पॉईंट फर्स्ट, या भारुडांच्या विषयात विविधता आणि नाट्यात्मकता होती.
पॉईंट फर्स्ट, या भारुडांच्या विषयात विविधता आणि नाट्यात्मकता होती.
पॉईंट सेकंड, विनोदाच्या माध्यमातून लोकांनी शिक्षण देण्याचा, उपदेश करण्याचा हा प्रकार लोकांनाही आवडला.
पॉईंट सेकंड, विनोदाच्या माध्यमातून लोकांना शिक्षण देण्याचा, उपदेश करण्याचा हा प्रकार लोकांनाही आवडला.
पॉईंट थर्ड, ही भारुडे चालीवर गायली जात असत, त्यामुळे लोकसंगीताच्या आधारे ती गायली जात असत.
पॉईंट थर्ड, ही ही भारुडे चालींवर गायली जात असत, त्यामुळे लोकसंगीताच्या आधारे ती गायली जात असत.
पॉईंट फोर्थ, व्यवहारातील साध्या साध्या उदाहरणातून आणि विनोदाच्या माध्यमातून रचलेली संत एकनाथांची ही भारुडे म्हणूनच लोकप्रिय झाली.
पॉईंट फोर्थ, व्यवहारातील साध्या साध्या उदाहरणातून आणि विनोदाच्या माध्यमातून रचलेली संत एकनाथांची ही भारुडे म्हणूनच लोकप्रिय झाली.
क्वेश्चन सेवन्टीन, विष्णुदास भावे यांना मराठी रंगभूमीचे जनक म्हणून ओळखले जाते.
सेवन्टीन, विष्णुदास भावे यांना रंग मराठी रंगभूमीचे जनक ओळखले जाते.
उत्तर पॉईंट फर्स्ट, मराठी नाटकांचा उदय हा कीर्तन भारुडे, दशावतारी खेळ, कळसूत्री बाहुल्यांचे खेळ यातून झाला.
पॉईंट फर्स्ट, मराठी नाटकांचा उदय हा कीर्तन भारुडे, दशावतारी खेळ, कळसूत्र बाहुल्यांचा खेळ यातून झाला.
लळिते आणि लोकनाट्ये यात मराठी नाटकांचे बीज रो रोवले गेले.
लळिते आणि लोक मराठी नाटकांची बीजे रोवली गेली.
पॉईंट सेकंड, अठराशे त्रेचाळीस साली विष्णुदास भावे यांनी सीता स्वयं स्वीता सीता स्वयंवर या नाटकाचा यशस्वी प्रयोग सादर केला. हे पहिले नाटक त्यांनी स्वतःच्या रच स्वतःच रचले होते. त्यानंतर त्यांनी महाभारतातील कथान कथाकारही नाटक रचले.
पॉईंट सेकंड अठराशे ते त्रेचाळीस साली विष्णुदास भावे यांनी सीता स्वयंवर या नाटकाचा यशस्वी प्रयोग सादर केला. हे पहिले नाटक त्यांनी स्वतःच रचले होते. त्यानंतर त्यांनी महाभारतातील कथा कथानकांवरही नाटक रचले.
Thank you. Stay study with me, think and learn. Subscribe our my channel. Bye bye.